हॅलो गाईज, इंग्रजीची भीती वाटते ना? हो, ही इंग्रजीची भीती दूर करण्यासाठी आज घेऊन आले एक कानमंत्र. हा कानमंत्र जर तुम्ही व्यवस्थित शिकून घेतलात आणि माझ्यासोबत राहून याची प्रॅक्टिस केली तुम्ही, तर तुमची इंग्रजीची भीती जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होणार आहे. स्टुडंट्स, मग त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर मी तुम्हाला सांगणार आहे बेसिक इंग्लिश. सो बेसिक इंग्लिशची आपण ही एक सिरीज सुरू करतो आहोत. सो जोपर्यंत तुम्हाला बेसिक इंग्रजी पक्क होणार नाही तोपर्यंत आपली ही सिरीज चालू राहील. या सिरीजमध्ये आपण काय करणार आहोत, तर अत्यंत बेसिक पासून वेगळ्या पद्धतीनं आपण हा कानमंत्र शिकणार आहोत. पण हा कानमंत्र एकदा का तुम्हाला कळाला की मग मात्र जवळपास ऐंशी टक्के इंग्रजीची भीती जी आहे तुमची ती दूर पडणार आहे. कशासाठी आणि का आणि कसा अभ्यास करायचा तो कानमंत्र, चला तर बघूया. आणि हो, व्हिडिओ प्लीज स्किप न करता बघा, कारण त्याशिवाय कानमंत्र पूर्णपणे कळणारा नसतो. सो चला शिकूया आजचा हा कानमंत्र आणि आपली जी इंग्रजीची वाटणारी भीती आहे, ग्रामरबद्दल वाटणारी भीती आहे, ती बघा कशी पूर्णतः नाहीशी होते. आणि अगदी खात्री ठेवायची आहे की आजचा हा व्हिडिओ, आजपासूनची ही जी सिरीज आहे ही जर तुम्ही कंटिन्यू पंधरा दिवस जरी केली, पंधरा दिवस कंटिन्यू पंधरा दिवस आणि त्यातला एक एक शब्द ऐकला, तो लिहून घेतला, तर तुमचं इंग्रजी जे आहे ते पूर्णतः पूर्णतः पक्क होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजचा आपला हा कानमंत्र शिकण्यासाठी. सो स्टुडंट्स, काय असेल बरं असा हा कानमंत्र असं तुम्ही गेस करत असाल. सो सी here, तुम्हाला इथे काही स्ट्रक्चर दिसतील. या स्ट्रक्चरच्या मदतीनं आपण तो कानमंत्र जो आहे तो आपण शिकून घेणार आहोत. सो सी here, तुम्हाला इथे काही शब्द दिसतील. तीन बॉक्सेस केलेले आहेत मी, त्याच्यानंतर इकडे एक बॉक्स केलेला तुम्हाला दिसेल. सो आपण या बॉक्सच्या मदतीनं आजचा जो कानमंत्र आहे तो आपण समजून घेऊया. सो सी here, चला तर मग स्टुडंट्स बघूया काय आहे तो कानमंत्र. सो सी स्टुडंट, तुम्हाला इथे काय दिसेल की वर्कर, डान्सर, स्टुडंट, सिंगर हे तुमच्या लक्षात येतील. काय आहेत बरं हे? पार्ट्स ऑफ स्पीच याचं काय असेल गेस करा, हे काय शब्द आहेत. सो तुमच्या लक्षात येईल की हे कुठले तरी नाऊन आहेत, बरोबर. सो आता सपोज मला जर सांगायचं असेल की कदाचित तुम्हाला मी याची सुरुवात केली की असं वाटेल अरे हे खूप सोपं आहे, पण अजिबात नाही. हा अत्यंत बेस आहे आणि तो नेमका कसा घेतात हे आपल्याला आलंच पाहिजे. अगदी लहान मुलं जरी असतील तरी पण बघा, it is he G series आहे तर ही सिरीज लहान मुलांसाठी आणि जे नवीन शिकणारे आहेत, नवशिके आहेत त्यांच्यासाठीची ही सिरीज आहे. त्यामुळे अगदी हा कानमंत्र हा प्रत्येकासाठी असणार आहे. कुणासाठी? प्रत्येकासाठी, तर लहान मुलं, लहान मुलांना तुम्ही याच पद्धतीनं शिकवू शकता. कितीही तुमची लहान मुलं असू द्या किंवा जे कुणी नवशिके आहेत म्हणजे जे बिगिनर्स आहेत, तर ह्या बिगिनर्ससाठी सुद्धा तुम्हाला ही मेथड वापरता येणार आहे. ओके, सो नवशिक्यांसाठी आणि लहान मुलांसाठी स्पेशली तुम्ही या मेथडचा उपयोग करणार आहात, प्रत्येकासाठी लागू होईल. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपण. बघा आता आपल्याला सपोज मी इथं आय ठेवलं. बघा कानमंत्र शिकायचं आहे, कानमंत्र सांगणार आहे, so don't skip at all, फक्त समजून घ्यायचं आहे अगोदर. सो कानमंत्र तर त्या कानमंत्राकडे आपण जाणारच आहोत, जस्ट त्यापूर्वी आपण काही भाग बघूया. सपोज मी इथं आय ठेवलेला आहे आणि आयच्या सोबत आय सोबत मी एम शब्द ठेवला. ही जोडी तुम्हाला पाठच असेल, I am, नसेल तर पाठ करा, मी तुम्हाला जोडे सुद्धा सांगणारच आहे. सो सपोज आता I am, तर मग काय होईल, मला वाक्य तयार करायचं आहे. मी पहिले ह्या बॉक्सकडे वळेल, काय होईल, I am a worker. आता इथं प्रत्येक ठिकाणी लावत असताना आपल्याला अ हा शब्द ऍड करायचा आहे. अ मीन्स एक दोन तीन. आपण जेव्हा एक दोन तीन वापरतो तर त्यासाठी इंग्लिशमध्ये अ हा शब्द वापरणं कंपल्सरी असतं. सो आपल्याला वाक्य करावं लागेल I am a worker. A अ म्हणायचं आहे ह्याला. I am a worker, I am a dancer, I am a student, I am a singer, I am a sweeper, I am a teacher, I am a girl, I am a boy, I am a man. आता प्रत्येकाचे अर्थ तुम्हाला नक्कीच येतील सहज. कसे, जसं की I am a worker, worker म्हणजे काम करणारा, कामगार. मी एक कामगार आहे, मी एक नाच करणारा आहे, नृत्यकार आहे, मी एक विद्यार्थी आहे, मी एक सिंगर आहे, म्हणजेच मी एक गायक आहे. अशा पद्धतीने याचे सगळे अर्थ होतील, बरोबर. मी एक गायक आहे, मी एक स्वीपर आहे, स्वीपर म्हणजे झाडून काढणारा. सो मी एक झाडून काढणारा आहे. I am a teacher, मी एक टीचर आहे, मी एक मुलगी आहे, किंवा कोणी म्हणेल मी एक मुलगा आहे. सो आपण इथे हे जे नाऊन यूज केलेले आहेत ते आपण कसे यूज केलेले आहेत हे तुमच्या लक्षात आलं, याचे वाक्य लक्षात आले. कानमंत्राकडे थोड्या वेळाने वळूया. सो आता बघूया आपण हे दुसरा टेबल. त्या दुसऱ्या टेबलमध्ये आपण काय करू शकतो. आता बघा, मी जर म्हणाले आता फक्त हा अ आपल्याला ह्या टेबल पूर्वीच वापरायचा आहे, या टेबलच्या पूर्वी आपल्याला हा अ वापरायचा नाही. मग आता मी काय म्हणेल, I am in the class, I am on the ground, I am in the hospital. बघा बरं वाक्य बरोबर आहेत का हे. I am in the class, मी क्लासमध्ये आहे. I am in I am on the ground, मी ग्राउंडवर आहे. I am in the hospital, मी हॉस्पिटलमध्ये आहे. I am in the market, मी मार्केटमध्ये आहे. I am in the hall, मी हॉलमध्ये आहे. I am in the kitchen, मी किचनमध्ये आहे. सो यामधून तुमच्या लक्षात येईल, सपोज मी पुण्याला असेल, पुण्यामध्ये, पुणे सिटीमध्ये असेल तर I am in Pune.
पुण्यातल्या एखाद्या पर्टिक्युलर प्लेसला तुम्ही असाल, सपोज तुम्ही शनिवार वाड्याला आहात, एक पर्टिक्युलर पुण्यामधलं ठिकाण, तर मग त्यावेळेस आपण वापरत असतो at. I am at Shaniwarwada, I am at Shaniwarwada. एक फिक्स पोझिशन असेल तर ॲट वापरतात. सो आपण ते नंतर डिटेलमध्ये बघणारच आहोत. सपोज मी लॅबमध्ये असेल तर मी म्हणेल I am in the lab. So मग हे वाक्य बरोबर आहे हो ना, ऐकलेले आहेत तुम्ही अशा प्रकारचे वाक्य, राईट? हे बरोबर आहे. आता हे बघूया. आता इथे पण अ वापरायचं नाही आपल्याला, आपण फक्त ह्यासाठीच वापरतोय. सो बघा, I am, पहिला टेबल कंटिन्यू घ्यायचा आहे. I am blind, blind म्हणजे आंधळा. I am blind, मी आंधळी आहे. सपोज I am honest, मी प्रामाणिक आहे. I am tall, आपण आपण कसे आहोत ते सांगतोय की मी उंच आहे. Though I am short, okay, me short आहे. सो I am kind, मी खूप दयाळू आहे. सपोज I am responsible, मी जबाबदार आहे. मी कशी आहे? जबाबदार आहे. I am talented, I am bright, I am weak, है ना. अशा प्रकारचे आय ॲमनी आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे जे शब्द वापरले. आता हे कसे सांगितलेत बघा. मी कसा आहे? मी आंधळा आहे. मी कसा आहे? मी प्रामाणिक आहे. मी कसा आहे? मी उंच आहे. मी कसा आहे? मी दयाळू आहे. मी कसा आहे? मी जबाबदार आहे. मी कसा आहे? क्लिअर? सो स्टुडंट, आता बघा, आता हे जे शब्द आहेत, जसं इथं आपण I am वापरलेलं आहे, I am वापरलं की मी आहे, अशा प्रकारचे हे सगळे वाक्य तयार होतात, राईट? नेक्स्ट, आता आय ॲमच्या ऐवजी सपोज तुम्ही वापरलं he is. Okay, suppose he is वापरलं. ही म्हणजे काय? तो. इज म्हणजे आहे. जोडी माहिती आहे तुम्हाला. सो आता आपण हेच वाक्य या पद्धतीनं घेतले. He is a worker, he is a dancer, he is a student, he is a singer. तो कामगार आहे, तो गायक आहे, तो शिक्षक आहे. तो कोण आहे? तो. ही. मग हीने आपण हे सगळे वाक्य करू शकतो. फक्त he is a girl म्हणता येत नाही, राईट? सो इथे मात्र आपल्याला काय वापरावं लागतं? सी वापरावं लागतं. सी म्हणजे ती. तर इथे आपण she is a worker, dancer, student हे सगळे शब्द वापरू शकतो. शी is a sweeper हे पण वापरू शकतो आपण. परंतु गर्ल म्हणताना शी is a girl म्हणता येईल, पण बॉय म्हणताना शी is a boy म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. बॉयसाठी आपल्याला he is a boy असंच वापरावं लागतं. का? कारण ही शब्द जो आहे तो आपण पुल्लिंगी वापरतो, राईट? सो एवढं बेस तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे. मग आता इकडचे सेंटेन्स करताना सुद्धा तुम्ही he is किंवा शी इज चा वापर तुम्ही करू शकता. He is in the class, he is he is on the ground, he is in the hospital, he is in the post office. म्हणजे आपण काय सांगतो आहोत? तो कुठे आहे? He is in the class. तो कुठे आहे?
तो क्लासमध्ये आहे. He is on the ground. तो कोठे आहे? तो ग्राउंडवर आहे. He is in the hospital. तो कोठे आहे? तो हॉस्पिटलमध्ये आहे. He is in the lab. तो कुठे आहे? लॅबमध्ये आहे, प्रयोगशाळेमध्ये आहे. म्हणजे तो कोठे आहे. क्लिअर? तसंच तो असेल, ही असेल, सी असेल. आता सपोज it वापरायचं आहे तर बघा it is. आता it is जो शब्द आहे तर तो मात्र आपल्याला थोडासा काळजीपूर्वक वापरावा लागतो. का? कारण इट हा शब्द जो आहे तो इट आपण निर्जीव वस्तू, प्राणी किंवा लहान पक्षी प्राणी यांच्यासाठी आपण तो वापरत असतो. ज्यावेळेस आपल्याला एखादा पक्षी प्राणी असेल, त्याचं जेंडर माहीत नसेल, तो स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे, त्यावेळेस पण आपण इटच वापरत असतो. सो मग आपण it is, परंतु आपल्याला it is a worker, it is a dancer असं नाही म्हणता येणार, कारण हे प्राणी आहेत, त्या निर्जीव वस्तू आहेत, त्यासाठी आपण इट हे वापरू शकत नाही. लक्षात घ्या. तुम्हाला जर सांगायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला it is a table है ना, अशा प्रकारचे इट साठीचे सेपरेट अशा प्रकारचे नाऊन तुम्हाला वापरावे लागतील. It is a tree किंवा it is an insect, an insect, it is a dog है ना, it is a dog, तो एक डॉग आहे. ज्यावेळेस स्टोरी असेल आपल्याकडे एखादी तर त्या स्टोरीमध्ये आपण अशा प्रकारचे इटचे वाक्य वापरत असतो. आता हेच वाक्य आपल्याला घ्यायचे असतील ते कुठं आहे तर it is. आता आपल्याला टेबल सांगायचं आहे, टेबल बद्दल सांगायचं असेल तर आपण टेबल सगळीकडेच असतात, त्यामुळे म्हणू शकतो की this is table, it is in the class. हा टेबल आहे, हा टेबल कुठला आहे, कुठे आहे तो, तो क्लासमध्ये आहे. सो असं आपण घेऊ शकतो. परंतु इटसाठी मात्र लिमिटेशन्स येतात, त्यामुळे इटसाठी हे सगळे सेंटेन्सेस तयार होऊ शकणार नाही. ओके, सो केअरफुली यूज करा, कुठे यूज करायचं मी समजावून सांगितलेलं आहे. सो अर्थपूर्ण वाक्य पाहावं लागतं इटसाठी. आता it is blind, it is honest यातले पण शब्द थोडेसे अर्थानुसार आपल्याला घ्यावे लागतात. It is blind, एखादा बर्ड ब्लाइंड असू शकतो, डॉग ब्लाइंड असू शकतो, तर तुम्ही म्हणू शकता it is blind. It is honest म्हणू शकता, डॉगबद्दल बोलत असाल तर it is honest. So tall जो आहे तर तो कुत्रा शॉर्ट टॉल असू शकतो, त्याबद्दल पक्षी प्राणी यांच्याबद्दल काही वेळेस तुम्ही हा शब्द वापरू शकता. काइंड वगैरे स्टोरीत लिहित असाल तुम्ही पक्ष्यांबद्दल प्राण्यांबद्दल तर काइंड वापरू शकता. रिस्पॉन्सिबल तसाच, म्हणजे तुम्हाला संदर्भ पाहावा लागतो, कॉन्टेक्स्च्युअल मिनिंग ज्याला म्हणतो आपण, ते संदर्भानुसारचं मिनिंग पाहून तुम्ही हे वाक्य करू शकता. पण असं म्हणू शकता तुम्ही की it is blind, it is honest, it is tall, it is kind. Practice करायची असेल तर सर्रास इट वापरा सुरुवातीला सगळीकडेच, जसं की it is in the class, it is on the ground, it is in the hospital. प्रॅक्टिससाठी म्हणा, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ठीक आहे, हळूहळू समजेल की इट हा शब्द या वस्तूंसाठी आपल्याला वापरता येतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे झालं ही शी इट सुद्धा आता हे सगळे आपण सिंग्युलर सब्जेक्ट घेतलेले आहेत. यामध्ये सिंग्युलर सब्जेक्ट you जरी घेतला तरी सुद्धा आपल्याला असेच सेंटेन्सेस घेता येतात. प्लुरल you जरी घेतला आपण तरी पण आपण याच पद्धतीचे वाक्य म्हणू शकतो. जसं की you are a worker, you are a dancer, you are a student, you are a singer, you are a sweeper, you are in the class, you are in the library, you are blind, you are tall, you are responsible, you are tall, you are fat, you are weak, you are lazy, you are hungry, you are excited. या प्रकारचे वाक्य आपण त्यापासून तयार करू शकतो. कानमंत्र आहे हा कानमंत्र. कारण का तर विद्यार्थ्यांना आता तुमच्या लक्षात येईल की मी तुम्हाला काय घेते आहे. सो मी हे तुम्हाला आता इथं कानमंत्र सांगणार आहे तुम्हाला की काय कानमंत्र लक्षात ठेवायचं आहे या सगळ्या गोष्टींसाठी. कारण ना ॲम is आरचे सुद्धा वाक्य कसे बनवायचे असतात मुलांना, नेमके कुठं वापरावेत ॲम is R हे कळतच नाही खूप जणांना. सो बेस बेस याच्यासाठी मी एक कानमंत्र सांगणार आहे तुम्हाला, तो कानमंत्र आपल्याला शिकायचा आहे. त्याच्यानंतर बघा, जर दे असेल किंवा वी असेल त्या दोन्ही पुढे सुद्धा आपण आर वापरतो, राईट. दे किंवा आता याच्यामध्ये इकडे लिहिते मी, सो तुम्ही दे घेऊ शकता किंवा तसंच तुम्ही वी घेऊ शकता. सो दोन्हीसाठी आपण आर घेतो, they are. आता फक्त इथं दे आणि वी असेल, अनेक वचनी यू असेल तर हा अ येणार नाही. आणि त्याच्याऐवजी आपल्याला सेंटेन्सेस करावे लागतात. बघा आपल्याला सेंटेन्सेस कसे करावे लागतात. जर अनेक वचनी शब्द असेल, अनेक वचन म्हणजे आय किंवा सॉरी, जर अनेक वचनी शब्द असतील जसं की दे असेल, वी असेल, यू असेल, सो यासाठी आपण जर वाक्य तयार करत असतो तर कसे करायचे बघा. हा वर्कर घ्यायचा, सो आपल्याला घ्यावा लागतं यू आर, हा वर्कर घ्यायचा शब्द ॲज it is आणि याला यस लावायचं, वर्कर्स. कारण का हे अनेक वचनी शब्द आहेत. तसाच यामधला हा एक यू, हा पण अनेक वचनी आहे. You are a worker, एक यू असेल तर you are a worker, तू एक कामगार आहेस. पण यू दोन्ही अर्थाने वापरला जातो, एक वचन पण आणि अनेक वचन पण. अनेक वचनी जर असेल तर मग आपल्याला लिहावं लागतं we are workers, you are workers. Okay, so इथे आपल्याला वर्कर्स शब्द घ्यावा लागतो. परंतु सिंग्युलर you जर असेल, हा यू लक्षात घ्या, हा यू जो आहे हे अनेक वचनी यू आहे, पण सिंग्युलर you जर असेल तर मात्र तुम्हाला त्यासाठी यू आर अ घ्यावं लागतं. You are a worker, right, you are a worker.
A worker. So एकवचनी यू असेल तर हा बघा इथं हा एकवचनी आहे, परंतु इथला जर यू पाहिला तर हा अनेक वचनी आहे. इथे अनेक वचन दिले मी, हे अनेक वचनी आहे, तर त्यासाठी आपल्याला हा एस प्रत्यय लावावा लागतो. सगळीकडेच लावायचा. They are dancers, we are students, we are singers, सगळीकडे एस प्रत्यय लावावा लागतो अनेक वचनी शब्दांसाठी. क्लिअर? सो स्टुडंट, आता तुम्ही म्हणाल मॅम आता तरी सांगा ना कानमंत्र काय आहे. सो तुम्हाला हे सगळ्या सब्जेक्टच्या समोर समजलं असेल. आता तुम्ही हे कसे घेणार आहात, मी तुम्हाला इकडे अजून स्पेस ठेवलेला आहे मुद्दाम. मला काही तुम्हाला शब्द द्यायचे आहेत की ज्या शब्दांच्या मदतीनं तुम्ही हे अशा प्रकारचे अजून भरपूर वाक्य तयार करू शकता. मी तुम्हाला वाक्य पण देणार आहे कमेंट बॉक्ससाठी. सो त्यात तत्पूर्वी आपण कानमंत्र बघूया बघूया ओके. सो आता कानमंत्राकडे आपण वळणार आहोत. सो तत्पूर्वी हे वाक्य तुम्ही मला करून दाखवा, तुम्हाला जमतात का ते आपण बघूया. सो मला कमेंटमध्ये याचे आन्सर पाठवा, पाहूया कुणाकुणाला हे वाक्य जमतात. मी मुंबईला आहे किंवा मुंबईत आहे, मी मुंबईत आहे, राईट. तुम्ही कुठे आहात, तुम्ही सध्या कुठे आहात, तुम्ही कोणत्या गावात आहात तेही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि तुम्हाला याचं सेंटेन्स जे आहे हे तुमचं ऑटोमॅटिक तयार होईल. तुम्ही कुठे आहात, तुम्ही कोणत्या गावात आहात आता, सो ते लिहा तुम्ही. सपोज मी आहे इथे परभणीमध्ये, I mean Parbhani, मी परभणीत आहे. तुम्ही कुठे आहात, सो राईट it down, तुम्ही कुठे आहात. ओके, तुम्ही त्याचबरोबर कुठे आहात, तुम्ही रूममध्ये आहात का तुम्ही मार्केटमध्ये आहात, व्हिडिओ तुम्ही कुठे पाहत आहात तो प्लेस पण तुम्ही लिहा. ओके, जसं की सपोज मी इथं हॉलमध्ये आहे, मी व्हिडिओ करते, तुम्ही कदाचित कारमध्ये बसलेला असाल आणि व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही लिहू शकता की I mean the car, मी कारमध्ये आहे. सो तुम्ही कारमधून व्हिडिओ पाहताय हे मला समजेल, म्हणजे तुम्ही प्लेस पण सांगा की तुम्ही कुठे आहात. क्लिअर? सो तेही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचं आहे. आता आपण दुसरे सेंटेन्स घेऊ. तो दयाळू आहे. दयाळू, दयाळूसाठी काय शब्द आहे? काइंड. तो दयाळू आहे. आम्ही हुशार आहोत. आहात की नाही हुशार? आम्ही हुशार आहोत. आहे, आहोत हे सारख्याच अर्थाचे शब्द आहेत. क्लिअर? सो कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर जरूर पाठवा. आणि आता बघूया ऍक्च्युअल हा कानमंत्र काय आहे. आणि हो स्टुडंट, या सिरीजमध्ये आपण त्या त्या व्हिडिओशी संबंधित काही एक्स्ट्रा शब्द सुद्धा जे असणार आहेत तेही आपण पाहणार आहोत, कारण हे बेसिक इंग्रजी आहे, पण यातून हे तुमची इंग्रजीची भीती जी आहे ती मला पूर्णपणे नाहीशी करायची आहे. आणि तुम्ही जर हे नीट पाहिलं आणि ते व्यवस्थित note it down, note it down, वही करा, त्यात लिहून घ्या. काही करा नाही करा पण लिहून घ्याच, कशावरही घ्या पण व्यवस्थित लिहून घ्या. सो बघा आता आपल्याला मंत्र कसा आहे याचा, सो तुम्हाला हे समजलं असणार आहे, राईट? सो एकच मिनिट. ओके, सो आपल्याला पहा, येस, आपल्याला कानमंत्र पाहायचा आहे, राईट? हाताला शाई लागलेली आहे माझ्या थोडी. Okay, no problem. So बघा आता आपला कानमंत्र काय आहे. सो तुम्हाला इथे लक्षात येईल की आपण हे जे टू बीचे क्रियापद वापरलेत, एम is R, हे आपण इथे टू बीचे क्रियापद वापरलेले आहेत. बघा कोणते कोणते वापरले आपण, स्पेशली आपण हे तीन क्रियापद वापरलेले आहेत, एम, is आणि आर. सो हे जे तीन क्रियापद आहेत हे टू बीचे क्रियापद आहेत, हे वर्तमान काळातले आहेत. हे भूतकाळातले कसे वापरायचे, भविष्य काळातले कुठे कुठे वापरतो हे तुम्हाला मी नंतर सांगेल. आता ह्याचा कानमंत्र काय आहे, याचा कानमंत्र बघा. I am a worker, कोण आहात तुम्ही? ओके, सो काय किंवा कोण, काय कोण. आणि इथं काय सांगितलेलं आहे, मी कुठे आहे, क्लासमध्ये, कुठे आहे, हॉस्पिटलमध्ये, कुठे, कोठे, प्लेस नेम सांगतो आपण, म्हणजे कोठे. ओके, तसंच आपण कसे आहोत, तुम्ही कसे आहात, ती कशी आहे, ते सर्व कसे आहेत, कसे आहे, कसे आहे. बघा आता तुम्हाला जर कोणी विचारलं की इंग्रजीचा कानमंत्र कोणता आहे, तर इंग्रजीचा कानमंत्र हा आहे विद्यार्थी मित्रांनो. टू बीच्या क्रियापदांसाठी इंग्रजीचा कानमंत्र हा आहे. काय कोण कोठे कसा, काय कोण कोठे कसा हे शब्द लक्षात ठेवा. काय आहे, मी काय आहे, मी कोण आहे, अशा अर्थाचे जेव्हा तुम्हाला वाक्य बनवायचे असतात तेव्हा तुम्ही या पद्धतीनं वाक्य बनवा. मी कुठे आहे, तो कुठे आहे, ती कुठं आहे, आम्ही कुठे आहोत, कुठे आहे, या अर्थाचे जेव्हा वाक्य बनवायचे असतात तेव्हा तुम्ही या पद्धतीचे वाक्य वापरा. आणि मी कसा आहे, तो कसा आहे, ती कशी आहे, सो तिच्या परिस्थितीबद्दल आपण विशेष माहिती सांगतोय, त्या व्यक्तीबद्दल ती व्यक्ती नेमकी कशी आहे त्याची विशेष माहिती आपण सांगतो. म्हणजे हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विशेषण असतात. तो अशा प्रकारे विशेषण सांगण्यासाठी सुद्धा आपण हे टू बीचे क्रियापद वापरत असतो. हा कानमंत्र अजिबात विसरायचा नाही, कुठं वापरावं कळतच नाही ना, आणि हे नाही कळत, ॲम is R नाही कळत, काय कोण कोठे कसा हा मंत्रच समजत नाही. मग लक्षात आलं का आता? समजा मी म्हणाले की मी कोठे, मी कोण आहे, तर मी काय म्हणेल, I am a teacher. मी कोण आहे, I am a teacher. समजा मी विचारलं ती कोण आहे, ती गायिका आहे, she is a singer. ती कोण आहे, गायिका आहे. ती कुठे आहे आता, she is She is in Pune now. ती आत्ता पुण्यात आहे. She is in Pune now. So ती आत्ता पुण्यामध्ये आहे. सो या पद्धतीने ती कुठे आहे सांगितलं. ती कशी आहे? She is very excited. ती खूप एक्सायटेड आहे. तिचं गाणं आहे आत्ता. So she is very excited. She is very happy. She is very delighted. ती कशी आहे? It means that काय, कोण, कोठे, कसा हा कानमंत्र विसरायचाच नाही. काय, कोण, कोठे, कसा याचाच आपल्याला उपयोग करायचा आहे जेव्हा आपल्याला अशा प्रकारचे टू बीचे क्रियापद घ्यावे लागतात. म्हणजे कोणते? सो काय, कोण, कोठे, कसाला काय वापरणार? Am is are. काय, कोण, कोठे, कशाला काय वापरणार? Am is are. Clear? So हा कानमंत्र तुम्हाला समजला असेल. आता ह्या कानमंत्रामधल्या बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला अजून शिकायच्या आहेत. हा आपला पार्ट वनच आहे. So part one, day one. So या डे वनच्या दिवशी किंवा पार्ट वनच्या दिवशी आपण हा एवढाच भाग शिकलेला आहे, पण याचे पार्ट आपल्याला अनेक पुढे होतील. आपले किती होतील काय नाही हे नाही सांगू शकत आत्ताच, कारण हे बेसिक आहे. Part one. Okay, so part one आहे हा. आता हा पार्ट वन किंवा तुम्ही जसा रिस्पॉन्स द्याल त्याप्रमाणे तुमचा हा बाकीचा भाग तयार होणार आहे. सो नक्की शिकत राहा माझ्यासोबत वेगळ्या पद्धतीनं बेसिक इंग्रजी. आणि कमेंट बॉक्समध्ये हे मी सांगितलेले वाक्य, तुम्ही कोठे आहात, तुम्ही कसे आहात हे याचे वाक्य मला जरूर कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि ही बेसिकची इंग्लिश सिरीज तुम्हाला कशी वाटते, तुमच्यासाठी ती हेल्पफुल आहे का? असेल तर सांगा it is useful. Okay, तुम्ही कसं सांगणार? तुम्हाला जर ती उपयुक्त आहे, ती उपयुक्त आहे कसं सांगाल? It is useful. It is useful आहे ना? तुम्हाला जर ही सिरीज उपयुक्त होणार असेल तर लिहा it is useful. Okay, so student, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय नोटिफिकेशन मिळत नाही. बरेच जण फक्त एखादाच व्हिडिओ पाहतात. सो तुम्हाला पुढचे व्हिडिओ कसे मिळवायचे मॅम ते आम्हाला समजत नाही म्हणून विचारतात. So please please channel subscribe करून घ्या, जेणेकरून की तुम्हाला पुढची पूर्ण सिरीज पाहता येईल. सुरुवात बेसिकपासून आहे. लहान मुलं कोणीही बिगिनर्स असू देत, कोणीही नवशिके असू द्यात, त्या सर्वांसाठी ही सिरीज खूप मदतीची ठरेल. आजचा कानमंत्र कसा वाटला, ह्या कानमंत्राचे इतर उपयोग आपण पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. Thank you so much for watching. हा, चॅनलला लाईक करायला विसरू नका, हो ना? सो चॅनलला लाईक जरूर करा. लाईक केल्याच्या नंतर hype H Y P E नावाचे शब्द दिसतील, प्लीज त्याला पण क्लिक करा आणि पॉईंट येतील. सो ते पॉईंटसुद्धा जरूर त्यावर बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पॉईंट्स आमच्या चॅनलला दिले जातील. So thank you so much for watching. Thank you.